आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. अकोले तालुक्यातील गणोर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जिल्हा परिषदेचे निधीतून बांधण्यात आलेल्या वर्गखोल्यांचे व पी एम श्री योजना अंतर्गत विविध विकास कामांचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे सदस्य जालिंदर वाकचौरे यांच्या हस्ते करण्यात आले. गट विकास अधिकारी अभय कुमार वाव्हळ, जिल्हा परिषदेचे सदस्य जालिंदर वाकचौरे यांच्या हस्ते सरस्वती माता यांच्या प्रतिमेला पुष्पहार व श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. व्यासपीठावर जिल्हा परिषदेच्या जालिंदर वाकचौरे, सरपंच संतोष आमरे, उपसरपंच प्रदीप भालेराव, सोसायटीचे अध्यक्ष सूर्यभान आमरे, व्हाईस चेअरमॅन भाऊ पाटील आमरे, माजी अध्यक्ष अश अशोक आहेर, अंबादास दाती, ग्रामपंचायत सदस्य प्रताप आमरे, पोपट आहेर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दयानंद आमरे, उपाध्यक्ष सुनीता फटांगरे, सदस्य किरण आमरे, सोसायटीचे सदस्य राजेंद्र आमरे, शैला आहेर, चंद्रशेखर दातीर आदी उपस्थित होते. प्रास्ताविक मुख्याध्यापक अशोक नेहरकर यांनी केले. भगवंत साबळे यांनी आभार मानले. तात्यासाहेब मंडलिक, अरुणा दातीर, स्मिता डमाळे, अश्विनी झिरमिटे यांनी कार्यक्रमाचे परिश्रम घेतले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी प्रज्वल आमरे, अकोला.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.